उल्हासनगरमध्ये सर्वात जास्त बेकायदा बांधकाम हे केले जातात. अनेक तक्रारी केल्यानंतरही उल्हासनगर महानगरपालिकेचे जे अधिकारी आहेत ते त्या बेकायदा बांधकामावरती कारवाई करत नाहीत. त्यामुळे अनेक जणांना ह्या न्यायालयाच्या मार्फत न्याय मागावा लागतो आणि न्यायालय ज्या वेळेस यांना आदेश देते त्याच्यानंतरच अनेक वेळा उल्हासनगर महानगरपालिकेचे अधिकारी बेकायदा बांधकामावरती पाड तोडक कारवाई करतात. अनेक घटनांमधील एक घटना खेमानी परिसरातील डझन भरपेक्षा जास्त गाळे बांधण्यात आले होते. त्या गाळ्याची तक्रार अनेकदा तक्रार केल्यानंतर उल्हासनगर महानगरपालिकेचे प्रभाग क्रमांक दोनचे अधिकारी यांनी जाऊन तिथे तोडक कारवाई केली. त्यावेळेस प्रभाग अधिकारी मनीष शिवरे यांनी सांगितलं की कुठेही जर बेकायदा बांधकाम होत असेल तर त्याची तक्रार करावी, उल्हासनगर महानगरपालिका त्याच्यावरती तोडक कारवाई करेल. आता हे पाहणं अत्यंत गरजेचं आहे की उल्हासनगर शहरामध्ये अनेक ठिकाणी बेकायदा बांधकाम होत आहे, परंतु निवडक ठिकाणीच फक्त बेकायदा बांधकामावरती तोडक कारवाई केली जाते. बाकी जे बेकायदा बांधकाम आहे त्याच्यावरती कारवाई का केली जात नाही, हा एक मोठा प्रश्न आहे. यामध्ये महत्त्वाची भूमिका ही उल्हासनगर महानगरपालिकेचे आयुक्त मनीषा आव्हाळे यांच्याबद्दल देखील आहे, कारण अनेक ठिकाणी कारवाई होत नाही. बेकायदा बांधकामाबाबतीत उल्हासनगर महानगरपालिकेचे आयुक्त यांची उदासीनता काय आहे हा देखील एक मोठा प्रश्न आहे.
अ, उल्हासनगर महानगरपालिका हद्दीतील आझादनगर अ, खेमानी एरिया या हद्दीत अनधिकृत बांधकाम झाल्याची तक्रार आपल्याकडे प्राप्त झाली होती. कमर्शियल गाळे झाल्याचं सांगितलं होतं. तर त्या तक्रारीच्या अनुषंगाने पाहणी केली असता तिथे बांधकाम चालू असल्याचं निदर्शनास आलं. सदरचं बांधकाम महानगरपालिकेने अ, निष्कासनाला सुरुवात केलेली आहे. अशा प्रकारच्या काही तक्रारी जर प्राप्त झाल्या महापालिकेकडे तर महापालिकेत त्याच्यावर कारवाई घेईल. तर वेळोवेळी माननीय आयुक्त आणि अ, अतिरिक्त आयुक्त यांनी दिलेल्या आदेशानुसार आपण कारवाई करतच आहोत, परंतु अनधिकृत झाल्यास महापालिका अशा प्रकारे कारवाई करून वेळोवेळी अ, निष्कासनाची कारवाई करेल.